दोन, तीन.
ढगा कलंगरी कान पान.
चला मित्रांनो, बघूया आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला काय काय बघायला. इकडे माझं जेवण नेहमी आजकाल इकडेच व्हायला लागले. तर आज मेथीची आणि ह्याची भाजी होती, बटाटा, मेथी आणि बटाटा आणि चवळीची ग्रेव्हीवाली भाजी आहे. या नळ्या आहेत आणि चपाती आहे. तर याचं जेवण चालू आहे. चला, जेवणचा आस्वाद घेऊया आणि दिवस सुरुवात करूया. आज बघूया दिवसामध्ये काय काय घडतंय ते, काय काय नाही ते बघूया. मित्रांनो, पिझ्झाला आलेलो आहे मी आणि आपल्याबरोबर आज कोण आहे बघा. आपल्याबरोबर आपल्या ब्लॉगचा मेन हिरो भोला आहे. तर आज ॲक्च्युली आम्ही एक आमचे एक काहीतरी तुम्हाला सरप्राईज करायचं काहीतरी प्लॅनिंग चाललेलं आहे. तर भोलाने आतापर्यंत गाणं गायलं आणि शायरी पण भोला बोलून झाला आणि तुम्ही सर्वांनी त्याला खूप चांगला प्रतिसाद पण दिला. तर आत्ता आमचा असा विचार चाललेला आहे की भोला एक मराठी गाणं बोलणार आहे आणि हा प्रयत्न आम्ही करू पाहतोय थोडाफार. तर भोला मराठी बोलतो. बोलो, तुझे क्या आता है मराठी कुछ बोलने के लिए? थोड़ा बहुत तो बोलता है ना? आला आला, गेला गेला, असं काही कुछ करता है ना? क्या बोलता है मराठी?
जैसे सुनता हूँ वैसे बोलता हूँ.
ज़्यादा ऐसा कुछ आता नहीं?
नहीं.
थोडं थोडं बहुत असं बोलतो तो, अरे आला आला, गेला गेला, असं थोडाफार बोलतो तो. पण आता तो एक मराठी गाणं, कुठलं मराठी गाणं ते आम्ही सांगणार नाही, पण लवकरच, म्हणजे आज शक्य झालं तर आज रात्री आजच्या ब्लॉगमध्ये, ह्या ब्लॉगमध्ये आणि नाही आजच्या ब्लॉगमध्ये शक्य झालं तर उद्याच्या ब्लॉगमध्ये, पण भोला तर तुम्हाला एक मराठी गाणं बघायला मिळणार आहे. पण तुम्हाला पण आमचा चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे, कमेंट करायचे. तुम्ही प्रोत्साहन दिलं तर आमच्याकडून काय ना काही चांगलं घडत राहील. तर मित्रांनो, ब्लॉग बघत राहा, नक्की बघत राहा. मित्रांनो, आज परत रीलचं काम चालू झालेलं आहे. तर आज आपण रील बनवतोय. सेटअप ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे सेटअप. तर आजच्या रीलमध्ये बघा काय काय इंग्रेडियंट्स आहेत. लिंबू आहे, चकली आणि खजूर आणि याचं एक रीलचं प्लॅनिंग आहे. तर सेटअप रेडी झालेला आहे. मी आणि श्रीराम आहे इथे काम करतोय. तर आम्ही दोघं मिळून याचं प्लॅनिंग चाललेलं आहे. तर आज आम्ही एक लाईव्ह पण केलेलं आहे दुपारी आणि आता पण एक थोड्या वेळाने एक लाईव्ह आम्ही करणार आहोत. तर ही ह्याचं रील आज किंवा उद्या, बहुतेक उद्याला याचं रील तुम्हाला बघायला मिळेल. पण आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा, तुम्हाला दिसेल की आम्ही काय काय केलं ते पुढे. तर बघत राहा. मित्रांनो, ह्या केकची ऑर्डर 13 तारखेसाठी. तेव्हा आपलं नवीन टेक अवे मेनू आलेत, ते लोक चेक करतायत. गुड्डू आलाय कंपनीवरून. तेरा नाम क्या रे? युवराज बी आलाय कंपनीवरून आणि बाकी आपले तिघं आहेत उपरसोंडे नेहमीचे, भोला, सूरज आणि श्रीराम. तर हे आलेलं आहे आपलं टेकअवे आलेलं आहे. हे आपण जे टाकतो ना ऑर्डरच्या सॅम्पल ऑर्डरच्यामध्ये, तर ते वाला आलेलं आहे. ते रेट चेक करतात की काय रेट आहे, चुकीचा आहे का बरोबर आहे वगैरे वगैरे. ते बघा, असं छापलेलं आहे. अशा पण छापलेल्या आहेत यंदा.
असे आपण छापलेले आहेत, जैन फूड अवेलेबल. आणि हे तर बघूया कसं काय आहे ते. 2, 3.
ढगा कलंगरी कांड पाणी ठेम ठेम गळ गोलानी गाव यकानी हिरू या पाकरा ग.
हा.
ढगा गलगरी कांड पाणी ठेम ठेम गळ ढगा गलगरी कांड पाणी ठेम ठेम गळ.
मित्रांनो, आज आपण भोलाची रील बनवलेली आहे. भोलाने एक रील बनवले, ढगाला लागली कळ हे गाणं त्यांनी मराठीमध्ये बोललेलं आहे आणि फार त्याने चांगला प्रयत्न केला आहे, कारण की अशी डेअरिंग करणं पण फार क्वचित लोक असं करतात की बाबा आपल्याला मराठी अजिबात येत नाही तरी पण प्रयत्न करणे की गाणं बोलण्यासाठी, आणि त्यांनी फार चांगला प्रयत्न केलेला आहे. त्याची रीलसुद्धा बनवली मी, ती मी टाकले फेसबुकवरती आणि यूट्यूबला, ती नक्की बघा, लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला प्रोत्साहन द्या. त्याचबरोबर आत्ता तुम्ही ती रील पाहिली जस्ट थोड्या वेळापूर्वी ब्लॉगमध्ये पण, तर ब्लॉगच्या पुढे पण ते कसं रिटेक घेतले, कसं काय घेतले ते संपूर्ण पुढे आहे. तर ब्लॉग बघत राहा, ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला प्रोत्साहन द्या. मित्रांनो, ब्लॉग बघत राहा. आजच्या ब्लॉगमध्ये आता पुढे अजून आता 9 9:30 वाजलेले आहेत, 10-11 वाजेपर्यंत जे काय पुढे घडणार आहे ते ब्लॉगमध्ये टाकेनच मी. त्याचबरोबर भोलाने आज जो प्रयत्न केलेला आहे त्याला पण नक्की प्रोत्साहन द्या. चला मित्रांनो, ब्लॉग बघत राहा. Bye bye. 2, 3.
ढगा गलगरी कांड पाणी ठेम ठेम गळ.
त्याला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ. 2, 3.
ढगा कलंगरी कांड पाणी ठेम ठेम गळ. चल गोलानी गाँव की गानी या गानी.
चल ग राणी, इतना की रुक जा.
चल गा गानी.
चल ग राणी,
चल गोलानी गाँव या गानी हिरू या पाकरा ग.
ढगाला लागली कळ.
हा.
हा,
ढगा गलगरी कांड पाणी ठेम ठेम गळ.
फिर से एक बार.
ढगा गलगरी कांड पाणी ठेम ठेम गळ.
थंड वातावरण आहे, सर्व स्वेटर वगैरे घालून आहेत आणि हा भोला मस्तपैकी तंदुरी पनीर पिझ्झा घेऊन प्रेम चाललेला आहे छानपैकी.
दूसरा चेपी, दूसरा चेपी.
जाऊ दे प्रेम, चल. अनिल काहीतरी खातो. आणि काय खातो रे?
बटाटा.
अनिल खात आहे बटाटा. रात्री 9:30 वाजता अनिल खात आहे बटाटा.
9:30 वाजता, 10:30 झाले.
10:30 झालेले आहेत आणि अशा प्रकारे मला तासही माहिती पडत नाही. आणि आज भोलाने आपल्यासाठी फार मोठं काम केलेलं आहे. भोला, हे तुझं केलेलं काम आम्ही विसरणार नाही चॅनलसाठी. आणि भोलाने फार फार मोठं आज काम केलेलं आहे आणि भोलाची रील आता व्हायरल चालू आहे सर्व ठिकाणी.
आता फळ पण त्याला भेटला पाहिजे, फळ पण भेटला पाहिजे.
आ कुठलं फळ खाणार तुझं? ऑरेंज पाहिजे का हे पाहिजे? <laughs> तुला कुठलं फळ पाहिजे सांग ना.
फल तो फल मिलना चाहिए ना बोला उसका.
ऑरेंज आहे.
बोला विचार करतोय बघ आता बोलावा कुठला फळ पाहिजे तुला पण सांग.
आता भला विचार करतो नक्की यावरती मी काय बोलू तर बोलू काय, असा बोलायला प्रश्न पडलेला आहे इकडे.
बोलायला कुठला फळ खायचा तो विचार.
प्रेम, तेरे में भी टैलेंट है, याद रख. तेरा भी टैलेंट एक दिन मैं खोद खोद के बाहर निकालूंगा, लेकिन समय है, थोड़ा टाइम लगेगा अपने को करने के लिए. अनिल पण टैलेंटेड है, तो मालूम नहीं है, अनिल स्कूल के गैदरिंग में, कॉलेज के गैदरिंग में गाना भी ना गाता था. तो उसको कैसा लड़की लोग चाहिए, वो ऐसा खाली वो, हाँ वो
क्या बोलतो?
इंडिया के बाहर जाते.
अरे आयुष्यामध्ये ते चढलो नाही, पण नाही चढलो, एक पण नाही.
हाँ बस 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 असतो रात नाही चढला तू. ओके अनिल, पण तुला आम्ही इथे नक्की स्कोप देऊ पिझेरियामध्ये आणि तुझ्याकडचा तुझा जो हिडन टॅलेंट आहे तो खेचून खेचून बाहेर काढू आम्ही. <laughs>
आणि टॅलेंटच बाहेर
वो मशीन का स्प्रिंग टूट गया है.
कौन सा तोड़ दिया
हाँ.
तोड
सैंडविच का?
नहीं, ऑन का.
तो दरवाजे का? तो उसका एक्स्ट्रा एक था ना अपने पास?
बंद हो रहा है.
लेकिन उसका एक्स्ट्रा था ना अपने पास लाया हुआ?
करना पड़ेगा ना, रिस्की है.
हाँ, नहीं,
लेकिन उसका एक है ना अपने पास एक्स्ट्रा था एक स्प्रिंग.
नया वाला मशीन है वो, तो जूने वाले का माप दे के मंगाए थे ना अपन.
ये लगाना पड़ेगा मुझे,
नहीं नहीं, है अपने पास. ठीक है, देखते हैं क्या करना है. चलो, वांदा नहीं.
लगाना पड़ेगा.
कुछ तो थोड़ा आज तुम लोग ने दिन भर में थोड़ा, चलो अच्छी बात है, देखते.
आज कुछ तोड़ा है.
ओके, चला मित्रांनो, दिवस संपत आलेला आहे आजचा. कस्टमर तर बसले शेवटचे, काय आहेत ते चाललेत घरी आता जेवण खाऊन, आणि शेवटचे काही कस्टमर्स आता आहेत ते पण आता खाऊन उठतील. दिवस संपत आलेला आहे आजचा. तर आजच्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला दाखवल्यात ब्लॉगमध्ये. उद्या संडे आहे, उद्या नवीन काहीतरी घेऊन उद्या नवीन ब्लॉगमध्ये येऊया आपण. तोपर्यंत चला मित्रांनो, बाय बाय.